नमस्कार, मी निवेदिता मनोज कोळी. मी डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी यांच्या सतराव्या वास्तुविशारद बॅचची विद्यार्थिनी आहे आणि ह्या कोर्समध्ये मी ॲडमिशन तशी अपघातानेच घेतली. एकदा सहज यूट्यूबवर स्क्रोल करत असताना गुरुजींचा लाईव्ह वर्ग चालत असलेला मी पाहिला आणि तसे एक दोन वर्ग मी अटेंड केले. मला ते आवडले आणि मला असं वाटलं की वास्तुशास्त्राविषयी जेन्युइन नॉलेज मला ह्या व्यक्तीकडून मिळू शकेल आणि शिकेन तर मी यांच्याचकडून शिकेन. मग मी त्यांच्या वास्तुविशारद या वर्गात ॲडमिशन घेतली. अजून वास्तू वर्ग पूर्ण झालेला नाही आहे, परंतु सर अतिशय मनापासून हा वर्ग शिकवत आहेत. पैसा मिळवणं किंवा कमर्शियलायझेशन हे त्यांचं उद्दिष्ट अजिबात नाही आहे, तर स आप समोरच्या माणसाला आनंद देणं, त्याचा जीवन घडवणं, त्याच्या जीवनात व्हॅल्यू ॲडिशन करणं, एक चांगला व्यक्ती घडवणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. आणि त्यांनी फक्त वास्तुशास्त्र शिकवलं नाही आम्हाला, तर जीवनशास्त्र शिकवलं की आपण आपल्या जोडीदाराशी कसं वागावं, घरातल्या माणसांशी कसं वागावं, इतर मेंबर्सशी कसं वागावं, फॅमिली मेंबर्सशी, हे शिकवलं. तर मला असं वाटतं की गुरुजी जरा आधी भेटले असते तर फार बरं झालं असतं, म्हणजे किती चुका आयुष्यात टाळता आल्या असत्या. असो, तर हा क्लास करून माझ्या आयुष्यातली मला उत्तरं हळूहळू मिळत चाललेत आणि मला त्याचा खरोखर खूप आनंद आहे आणि गुरुजींविषयी आणि देवाविषयी खूप कृतज्ञता आहे. मी परत परत गुरुजींचे आणि देवाचे आभार मानते की गुरुजींच्या येण्याने आमच्या आयुष्यात एक नवीन उत्साह निर्माण झालेला आहे आणि निराशा निराशेचे ढग सगळे निघून गेलेले आहेत. म्हणून मी त्यांचेही आभार मानते.